कोण आलं काय ना भाऊ, अभ्यास नाही करून देत नसतं कोणी कोणी येत राहत आपल्याला. अरे आधी तू पटकन आती, पटकन आती, पटकन आती.
अरे झालं काय?
अरे सांगतो मी तुला, सांगतो, थांब थोडं.
अरे झालं काय? अरे
अरे आमच्या मालकाला ना बाहेरचं पोरं आलो नाही, पोरं पोरांना येऊन तुम- अरे तू मालक आहे ना, डायरेक्ट म्हणजे काय मला काढून दे माहिती की इथून.
पण असं का नेमकी झालं काय तुला? एवढ्या दिवसात भेटतोय मी.
अरे बस ना, बस बस, उभा नको. मग इकडे कसं काय येणं केला अचानक?
जरा आधी बॅग ठेव.
हा ठेवतो.
पाणी वगैरे काय आहे का नाही विचारणं वगैरे?
घर.
काय झालं एवढ्या घाईत कसं काय हे केलं? काय का बरं आतमध्ये घेतले एवढे लवकर? दार वगैरे का लावले? कोणाला घाबरतो तू एवढा?
अरे ते मालक आहे ना, मालकाला बाहेरचे पोरं अलाउड नाही, मित्र वगैरे, मग म्हणून पटकन लावून अरे ते काय असेल त्यांचा रोल असेल भाऊ, आणि काय त्यांना आवडतच नाही, गाणे पण लावून नाही देत ते मोठ्या आवाजात, काय असं असतं त्यांचं.
का बरं? का बरं पण असं का? म्हणजे मी एवढ्या दिवसातून तुला भेटायला आलो आणि हे असं दार वगैरे लावणं घाबरण्यासारखं एवढं काय? मालकाला समजून सांग, एखाद्या दिवशी येतो ना मित्र, असं थोडी रोज रोज वगैरे येतो.
आपण पण त्यांना वाटतो राहतो की काय नाही का जास्त दिवस, मग त्यांचा पण भाड्याचा काहीतरी विषय होत असतो.
कारण मी स्पेसिफिक तुला भेटण्यासाठी आलो नाही इथं.
हा ते मला माहिती, पण मालकाला आता काय ठाऊक. आणि तू इकडं म्हणजे काय काय कशासाठी आलाय काय बा?
अरे थोडं जॉबचं काम होतं त्याच्यामुळे आलो मी. नेमके मला नाही का तुझ्यासोबत दोन तीन दिवस राहायचं होतं म्हटलं इकडं.
अरे आमचा आहे ना मालक लय डेंजर आहे, त्याने जर पाहिलं ना मला तर काढून देईन इथून. तू चार तीन चार दिवसात होणार आला.
अरे पण ऐक ना, माझा जॉबचा पण प्रश्न आहे, फक्त दोन तीन दिवसाचं फक्त हे आहे. कारण मी नाही का एवढं लांबून वगैरे जाऊन येऊन करू शकत नाही, त्याच्यामुळे म्हटलं तू जवळचा मित्र आहे त्याच्यामुळे आलो तुझ्याकडे.
बरं ठीक आहे, तू आला तर मग आता तुला काढून नाही देऊ शकत, मी करतो ऍडजस्ट, पण मालक आले तुला जपून राहायला लागेल भाऊ तेवढं. मालक कधी पण येतो चेक करायला काय चालू आहे.
मालकासोबत वाटलंच तर बोलून वगैरे घेऊ का काय तसं जमणार नाही?
नाही मालक ऐकणारच नाही, मालकाचा <laughs> विषय लय डेंजर आहे.
का बरं नेमकी काय विशेष बरं त्याच्यामध्ये असं?
आता त्यांना म्हणजे जेवढं पेमेंट दिलं ना त्याच्यानुसार फक्त ते मला एकट्यालाच राहून देतात, त्याच्यामुळं.
एवढ्या मोठ्या रूम मध्ये तू एकटा राहणार?
हो मग मी अभ्यास करतो ना, मी युपीएससीचा अभ्यास करतो ना मी.
कसला अभ्यास वगैरे चालू? युपीएससी?
हो युपीएससीचा अभ्यास करतो आणि मग मला डिस्टर्ब पण नाही होत, कोणी नसतं ना, मग शांत असतं वातावरण.
एवढा कसला युपीएससीचा अभ्यास असतो, मला पण थोडा समजून सांग.
हो चालेल ना, सांगा ना तू आता तसं चार दिवस राहणार आहे मी सांग.
नाही बाबा, आपल्याला काही युपीएससी वगैरे जमणार नाही. आपण कंपनी जॉबला आहे, त्याच्यामुळे तेच करणार.
हा मग आता तू कंपनी पाहायला आला.
मा- आणि मला पण तेच आहे.
हम्म,
माझे पण जॉब आता दोन तीन दिवसात कन्फर्म होणारच आहे. फक्त नाही का ते दोन तीन दिवस वेटिंगला आहे, कारण माझ्या आधी ते जॉईनिंग केलेलं स्टाफ आहे ना, त्यांना ते काढणार वाटतं.
हम्म.
कारण माझं त्यांनी काम वगैरे सुद्धा बघितलंय, कसं करतो काय नाही, त्यानुसार ते मला पेमेंट पण चांगलं वगैरे देणार आहे. त्या वाटलंच तर त्या मालकाला वगैरे पेमेंट वगैरे देऊ आपण, तसं पण काय प्रश्न नाही.
पण आता मालकांना भेटायला लागेल, पण मालकांनी जे आता तुला पाहिलं ना मग अवघड आहे.
ठीक आहे, आपण बोलू वगैरे. तसं फक्त दोन तीन दिवसात प्रश्न आहे. मी पण इकडं कुठं बाहेर वगैरे रूम वगैरे घेईल, मग बघू काय होतं काय नाही.
हो चालेल ना, करून टाकू आपण.
चालेल.
बरं चहा पाणी वगैरे घेणार? चहा घेणार?
पाणी पिलो, चहाची आवश्यकता नाही दादा.
बरं ठीक आहे चला.
हम्म.
हे कोणी तर आलं वाटतं, मालक आला दिसतोय. हवा.
अरे नेमके झालं काय?
अरे हळू बोल. चल, येऊ दे मग.
अरे नेमके झालं काय? अरे
अरे काय रे, काय एकटा बडबड करत होता काय?
मालक तुम्ही? नाही नाही, ते वाचित होतो मी, ते अभ्यास वाचित होतो मी, पुस्तक वाचित होतो.
काय वाचत होता? हा का?
हम्म.
मला तर आवाज येत होता तुझा डबल. कोणी कोणी आहे का रूम मध्ये?
नाही हो, नाही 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 कोण नाही कोण नाही कोण नाही.
ती बाटली कोण अशी करते?
अहो ते वारं चालू आहे ना, मग वारं मोडल.
खिडकी बंद करायची.
नाही, बंद आहे, बंद केले.
काय ए, काय रे, रूम वगैरे झाडून घेतो का नाही? काय गबळ वगैरे हे
हो सकाळ संध्याकाळ झाडून घेतो माहिती का मी.
हे काय पाहायला लागले? ही गबळ काय?
अहो काय नाही, हे हे ना ते उशी फाटली ना थोडी, मग त्याच्यातून थोडं गळालेलं आहे ते.
असं का?
हा मी काही विषय नाही म्हणजे नाही का.
मग बडबड कोणासंग करत होता?
अहो ते वाचत होतो, तुम्हाला म्हणलं नाही की मी ते वाचत होतो.
अरे मला आवाज येत होता थोडा.
नाही वाचत होतो.
काय रूम मध्ये कोणी आणलंय काय?
नाही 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 कोण नाही कोण नाही, काय नाही काय नाही काय नाही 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 अजिबात नाही नाही नाही.
हा, तसं काही नाही ना? नाही नाही नाही.
असं कसं कोणाला कसं तुम्ही म्हणले होते ना पहिल्या दिवशी अं, कोणा घरात नाही घ्यायचं.
हा हा, तिसरा नियम.
हा नाही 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 अजिबात नाही घेणार कोणाला.
हा. अरे Saurav, तू ही बॅग आहे नी?
हा ही माझीच आहे ना.
हा का? आणि ही ही बॅग कोणाची आहे? एक कोण आलाय वाटतंय, पाय बरं. ही बॅग कोणाची? ते पहिलं कोण आलंय ते पाय पहिलं. हा जाय बरं.
तुम्ही बघा बरं.
काय?
Saurav इथंच राहतो का?
हा, Saurav इथंच राहतोय.
हा, मी त्याचा मित्र आहे, त्याला भेटण्यासाठी आलतो.
हा का? ये ना आतमध्ये.
ए, तुझा मित्र आलाय.
हम्म, हम्म, हम्म.
काय म्हणते पाय.
कधी आला रे?
आत्ता जस्ट आलो मी.
ओके ओके, चालतंय.
हं.
मालक तुम्ही आज कसं काय अचानक इकडे आले?
अरे ते ते चष्मा घ्यायला आलतो, पण ह्यो याचं काय क- काय कमन आलता तू? मा चष्मा, अरे हा इथं माझा चष्मा आहे. काय तुझं भानगड काय? हा
अहो मालक, मी इथं जॉबसाठी आलतो म्हटलं, मला कंपनीमध्ये जॉब वगैरे भेटलाय, पण कसली अडचण आहे माझी, मला इथं राहायचं वगैरे, त्याच्यामुळं परमिशन वगैरे काढायची होती म्हटलं तुमची.
हा.
आणि तुमचा थोडा कडक स्वभाव वगैरे आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काय विचारायची अजून पण माझी हिंमत वगैरे नाही आहे. पण फक्त मला नाही, आत्ता म्हणजे तुम्ही आले तेव्हाच आलो मी.
तू आता आलाय का? हा का? ही बॅग तुझी आहे का?
अं, हो माझीच आहे.
हा हा हा, किती दिवस आहे?
फक्त दोन तीन दिवसासाठी.
दोन तीन दिवसासाठी का?
हो,
चालेल का हो मालक?
काय रे, तुला ते तिसरा नियम तुला सांगितला होता का नव्हता?
दोन कोणतो?
दुसऱ्या पोरांना घ्यायचं नाही.
अहो, पण आता त्याला गरज आहे, तो तीन दिवस थांबणार आहे, मग नंतर परत जाणार आहे, त्याला दुसरीकडे रूम भेटणार आहे नाही का, कंपनीच्या जवळ त्याला जॉब लागणार आहे ना.
हा का?
माझं जॉबचं कन्फर्म झालेलं आहे. फक्त इथं कंपनीमध्ये मी दोन तीन ठिकाणी इंटरव्ह्यू वगैरे दिला आहे.
हा
फक्त आता मला तिथं जायचं आहे. फक्त फक्त तीन दिवसाचा, तीन नाही दोनच दिवस लागते साधारण.
हा का?
हो, फक्त फ्रेश वगैरे होण्याचा प्रश्न आहे, बाकी काय नाही. तिथे तुमचे काय चार्जेस वगैरे असेल.
हा ते बस, मी चष्मा घेते. काय नाही, ते चष्मा घ्यायला आलतो, बाकी काय नाही. बस बस निवांत.
चालेल ना मालक, मग हे दोन तीन दिवसासाठी चालेल ना.
चालन का? काय करू मी?
याला तेवढं ठेवून घ्या म्हणजे नाही का, चार दिवस आपल्या रूम मध्ये.
हा ते पेमेंटचं आपलं काय आहे ते, थांब रे थो- दोन मिनिट थांब. आपलं पेमेंटचं ते पाचशे रुपये पाठवले नाही तू?
हा पाठवतो ना तुम्हाला, हे काय लगेच पाठवतो नाही का.
हे थोडं बसून घेऊ आपण.
बरं ठीक आहे, बस ना.
ते भाड्याचं पाठव ना पाचशे रुपये ते भाडं काय.
हा पाठवतो ना, ते सकाळी पाठवणार होतो पण रेंज नव्हती ना, मग म्हणलं थोडं दुपारी पाठवा.
हा का? हम्म.
हे बा पाचशे रुपये टाकले.
हा पाचशे रुपये पाठवले का?
अरे अरे सॉरी, पाच पाच हजार आले डायरेक्ट इथं, पाच हजार पडले बघा बघ तुम्हाला.
काय पाच हजार पाठवले का?
हा
आणि काय रे, पाच हजार पाठवले आणि तू पाचशे रुपयात कास काय रूम?
काय?
तुझ्याकडे तर पैसे आहे आणि तू काय आम्हा मला काही इमोशनल ब्लॅकमेल करतो का काय?
अहो तसं नाही, होते होते नाही का.
मग ए तुझा ते फोन सायलेंट कर. काय
राहू दे ना थोड्या दोन मिनिटं थोडं सर बोल.
हा ते तेवढा फॅन चालू कर.
अहो ते झालं
हा
झालं ते नाही का, मी क- झालं आता घरच्यांनी पाठवलं होतं नंतर.
काय ते ते माझा मोबाईल घे तेवढा.
ठीक आहे सर.
काय काय पाच हजार काय
ते घरच्यांनी पाठवलं होते पाच हजार, मग तेच यूज करू राहिलो मी आता ते थोडं.
इमोशनल ब्लॅकमेल करतो काय तू? मग माझ्याकडे म्हणतो माझ्याकडे पैसे नाही, हे नाही, ते नाही.
नाही नाही ते मी अहो तसं नाही मला ते अं, मेसला वगैरे द्यायचे होते ना, मग तेव्हा घरच्यांनी पाठवले होते आणि ते चुकून आता तुम्हाला गेले.
आणि हा चुकून काय फसवतो काय? इमोशनल ब्लॅकमेल करतो काय
नाही नाही हो
अरे
तुम्हाला?
तुम्हाला तुम्हाला कसं
Saurav,
ए, नाही हो, तो तुम्ही दोघं नाही का रूम मध्ये थांबायचं नाही अजिबात नाही.
Saurav हो, दोन मिनिट,
काय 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 रे काय रे काय रे?
ए थांब, तू थांब दोन मिनिट, दोन मिनिट.
हो दोन मिनिट, दोन मिनिट बोलतोय मी, समजलं ना?
ए काय
आधी
दोन मिनिट.
रुबाब करतोय की तू?
आधी आधी नको आधी मालक आहे, राहायचे.
हा रुब
अरे Saurav, थोडा इश्यू झाला होते.
क- काय आलं?
अरे आता काम म्हणजे ड्युटी तिथून कॉल आलता, नाही झालं काम, ते बोलतायत नाही म्हणून, वॅकेन्सीच नाही आता, तीन चार महिन्यानंतर बोलवलं तर मी काय करू?
हा काय आलं? अरे
त्याच्यात या बाबाची कटकट.
सर
अरे काय रे तू,
ए तुम्ही दोघांनी इथं थांबायचं नाही अजिबात.
अरे तू इथून जा.
रूम रूम मध्ये थांबायचं.
अहो मालक मालक नवीन आहे.
ए तू तू- मा- हे तुझे काय किती पैसे? पाच हजार. तू खोटं बोलतोय माझ्या संग.
अहो,
ए, ए, ए.
हो मालक नको.
काय काय
आम्ही अरे पडलं तू लागलं ना तुला?
ए तुम्ही दोघांनी नाही का रूम मध्ये अजिबात थांबायचं नाही. काय काय नाटक आहे? तू गळा मा पकडतोय. हा तुला काही समजायला पाहिजे. हा.
ओ मालक काय झालं? मालक काय झालं? काय झालं मालक? मालक.